महाप्रेरणा कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण महाप्रेरणा कथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं अशी विनंती आहे. आज महामानवाचे त्यामध्ये आपण विचार ऐकूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामधून प्रत्येक गोष्ट सर्वसामान्यांना घेण्यासारखी आहे. खास करून त्यांचे जे जे विचार होते ते निश्चितपणे आयुष्यभर प्रत्येकाला मोठं करतील असेच विचार आहेत. शिक्षण हेच परिवर्तनाचे शस्त्र. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे सांगत बाबासाहेबांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. शिक्षणाच्या जोरावर माणूस स्वतःची ओळख तयार करू शकतो, अन्यायाविरुद्ध लढू शकतो असे त्यांचे मत होते. हक्कासाठी लढा द्या, संघर्ष करा. जात, धर्म, लिंग, भाषा यापेक्षा माणूस ही ओळख महत्त्वाची आहे. समाजात सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवण्यासाठी संघर्ष करा. संघर्षाशिवाय हक्क मिळत नाहीत. स्त्रियांचे हक्क आणि समानता याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्त्रियांच्या शिक्षण, संपत्ती आणि स्वातंत्र्याच्या हक्कासाठी अनेक कायदे राबवले गेले आहेत. जोपर्यंत स्त्रियांना समान हक्क मिळत नाही तोपर्यंत समाज प्रगत होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, कायद्याच्या मार्गाने चालावे. घटना चांगली आहे की वाईट यापेक्षा घटना राबविणारे लोक कोण, त्यांचा उद्देश कोणता यावर राज्यघटनेचे यश अपयश ठरेल. कोणताही बदल कायद्याच्या चौकटीत राहूनच झाला पाहिजे. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शेती समृद्ध तर देश समृद्ध. एकंदरीत शेती राष्ट्रीय उत्पन्नाचा स्रोत आहे. शेती समृद्ध झाली तरच शेतकरी, मजूर आणि देश समृद्ध होण्यास मदत होईल. शेतीला उद्योग म्हणून पुढे केल्यास अर्थव्यवस्था मजबूत झालीच म्हणून समजा. यानंतर डॉक्टर बाबासाहेबांचे पुढचे विचार आहेत, बदलाचा मूलमंत्र लोकशाहीतच. रक्तपात न घडविता सामाजिक व आर्थिक क्षेत्रात मूलभूत स्वरूपाचे बदल घडवून आणण्याचा मूलमंत्र फक्त लोकशाहीतच अवगत असल्यामुळे तीच मानवी जीवनाच्या प्रवाहाशी सुसंगत आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्यांचा पुढील विचार आहे राजकीय दृष्टिकोन. राजकारणात भक्ती किंवा विभूतीपूजा म्हणजे अधपतनाचा मार्ग आहे. त्यामुळे हुकुमशाही प्रवृत्ती वाढते. राजकारणात विशिष्ट लोकांचा दरारा व मक्तेदारी, विषमता हे दृश्य पालटले पाहिजे. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हिंसा नव्हे तर कायदा. समाज परिवर्तनासाठी हिंसा नव्हे तर कायदा आवश्यक आहे. संविधान आणि संवादाचे मार्ग अधिक प्रभावी ठरतात, त्यामुळे हिंसा नकोच, कायदा आवश्यक आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असंही म्हणतात की दुर्गुणाची लाज वाटावी. प्रत्येक माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला पाहिजे ती दुर्गुणाची. अशा पद्धतीचे सुंदर विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपणाला दिलेले आहेत. हे विचारच आपणाला खऱ्या अर्थानं तारतील.